Hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. So आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, कारण की आता आम्ही जाणार युवीच्या जावळासाठी अ, तुळजापूरला. तिकडं जावळ काढणार आहे आम्ही आणि आता निघालोय आम्ही. अ, एक दिवस आधी संडेलाच निघालोय, मंडेला करायचं चालू आहे जावळ. तर बघूयात कसं काय होतं तिकडं. आम्ही बुकिंग वगैरे करून तर ठेवलंय ऑलरेडी सगळं, अ, पंडितला सांगून वगैरे जसं आहे तसं सगळं. आता बघूयात कसं काय होतंय, तरी तिकडे जाऊन दाखवते तुम्हाला. अजून निघायला तर आता जरा उशीर झाला आम्हाला. युवी कारण की झोपली होती, तिला खाऊ घातलंय आणि मग आता निघालोय आम्ही. अं, आता किती तरी वन थर्टी झालेत, लेट झाले आम्हाला. पण निघालोय अं, आईच्या इथून आणि आता जाणार आहे. आता आईकडे आलो होतो, त्यांना पण पिक केलंय आम्ही आणि आता इथून निघणार आहे आम्ही. माझी सिस्टर आणि प्रतीक खाली वेट करतो, मी वरती गेले होते. आता इथून निघतो.
गणपती बाप्पा
मोरया!
तुळजा भवानी की जय.
जय. मध्ये थांबलो इथे चितळे बंधूला. तिकडे आई आणि पप्पा गेले दोघं. अं, बघा ना, थोडस खायला घ्यायला मध्ये ट्रॅव्हलिंग मध्ये. इकडे हा बिझी आहे, इकडे माऊ आणि दोघांचं चालू आहे मस्ती. आणि आम्हाला जायला कमीत कमी एक सेव्हन आवर्स तरी लागतील, हो ना रे? किती वेळ लागेल आपल्याला जायला?
हम्म सात तास.
सात तास लागेल. म्हणजे आम्हाला बहुतेक रात्रच होईल पोहोचायला. इकडे युवी तिच्या नानीसोबत खेळतीये थोडस बाहेर. तिकडं पप्पानी प्रतीक गेलेत वडापाव घ्यायला. एस के कुमार वडेवाले फेमस आहे इथलं. आणि इकडं माझी सिस्टर मागे स्टडी करते सी एस साठी. तिचं ऍक्च्युली लेक्चर्स आहेत उद्या पण, अं, ह्याचे सी एस चे लेक्चर्स आहेत तिचे उद्या पण. पण आता काही ऑप्शन नव्हतं, कारण की संडेला तुळजापूरला जावळ काढायचं म्हटलं की खूपच गर्दी होती. पण मग आम्ही डिसाईड केलं की मंडेला काढूयात. मग तिला म्हटलं एक दिवस तू लेक्चर तुझं थोडंसं मॅनेज कर. मग आता संडेला निघालोय आम्ही एक दिवस आधी, म्हणजे तिकडं आम्ही ऑलरेडी सगळं बुकिंग तर करून ठेवलीच आहे, पण जाऊन थोडंसं बघू शकतो की काय काय नाही. मग उद्या सकाळी जावळ करून मग जाणार आहे आम्ही माझ्या स्वामींच्या इथे अक्कलकोटला. थांबलोय थोडंसं चहा प्यायला, फ्रेश होणार आहे थोडंसं आणि मग परत ट्रॅव्हलिंग आपलं कंटिन्यू. नाचणी सत्व
प्रयत्न बघ, माझा फोन कवर
ठेव.
आम्ही वन अँड हाफ आवरनी पोचणार आहे तुळजापूरला, मग तिथं आम्ही स्टे करणार. आम्ही पोहोचलोय तुळजापूरला, काहीतरी अकरा वाजलेत आणि आता आम्ही रूमवरती चेक इन करणार आहे. आणि सकाळी सकाळी आम्हाला काहीतरी आठ वाजताच पोहोचायचं आहे मंदिरामध्ये. आठ वाजता आमचं हे आहे, अभिषेक आहे आणि मग तिचं जावळाचा प्रोग्राम जे पण असेल ते होणार आहे. Good morning guys. So आम्ही उठलो आहे सकाळीच, लवकरच उठलो होतो साडेसहाला. आम्हाला आठ वाजेपर्यंत बोलवलं आहे त्यांनी, तसं तर साडेसातलाच बोलवलं होतं, थोडंसं लेट झालं, युवी झोपली होती म्हणून. आणि आता आवरून आम्ही निघतो आहे इथून मंदिराच्या इथे आणि अभिषेक वगैरे करायचा आहे. सगळ्यांचं आवरून झालं आहे. युवी
आलो आम्ही मंदिरात.
युवी पण रेडी आहे. थोडंसं इमोशनल वाटतंय कारण की तिचे केस जाणार आहेत आता. तिला ॲक्च्युली लहानपणापासूनच खूप केस होते म्हणून तिला असं टकलू कधीच बघितलं नाही, त्यामुळे आता जास्त वाईट वाटतंय, बट करूयात म्हटलं आता.
तुझ्या हाताने करायचं. नाही राजा देव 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 देव. नाव काय बाळाचं? आता थोडस उठून उटी करायची. सरळ बस.
आता आम्ही आलोय अं, दर्शन करून आणि युवीचं जावळ वगैरे सगळं पण झालंय, व्यवस्थित झालं एकदम कार्यक्रम. सकाळी लवकर गेलो होतो, लवकर झाला, सव्वा अकरा पर्यंत आमचं सगळं डन झालं होतं. आणि मग आता इथून आम्ही जाणार आहे अक्कलकोटला. आणि नैवेद्य केलं होतं तिथं थोडंसं, जाऊ देवाला आपण हे करतो ते नैवेद्य खाल्लं थोडंसं. आता बाहेर परत कुठेतरी खाऊयात बघूया. ते केस खूपच केसांमुळे खूप लुक येत होता. लहानपणापासून तिला खूप केस होतं, जावळ होतं, म्हणून आम्हाला त्यात बघायची सवय होती तिला. पण मग अं, आता गेले थोडंसं वाटतंय, पण ठीक आहे, ते देवाचं असतं म्हणून मग कधी ना कधी तर करावंच लागलं असतं, म्हणून मग केलं आत्ताच. आणि बघूयात आता इथून पुढं तर आता अक्कलकोटला जायला काही एक दीड तास लागतो, मग तिकडं जाणार आहे, दर्शन करणार आहे स्वामींचं. हे सगळं त्यांनी लावलंय, अं, गाभाऱ्यात जेव्हा नेतात ना तेव्हा ते सगळं लावतात. नंतर आरतीच्या वेळेस सगळं माझा चेहरा तर भरलाय, छान पण वाटतं हे देवाचं असं लावल्यावर. पण आता सगळं चेहरा भरलाय, मग थोडंसं क्लीन वगैरे करून निघतो इथून, चेकआउट करतोय. आणि ही आमची युवी. आता इथून आम्ही चेकआउट करून निघणार आहे तुळजापूर, अं, तुळजापूरमधून चेकआउट करून निघणार आहे अक्कलकोटसाठी. इकडे थांबलोय आता आम्ही जेवायला. अक्कलकोट पोहोचायला अजून थोडासा वेळ आहे, त्याआधी इकडे थांबलो जेवायला. मस्त आहे हॉटेल. फायनली आम्ही पोहोचलोय अक्कलकोटला. आता आमचं स्वामी समर्थांचं दर्शन झालंय आणि खूप सुंदर दर्शन झालं. मी तर दोन वेळा दर्शन केलं आणि मस्त दर्शन झालं. गर्दी पण एवढी नव्हती, कमीच होती आणि मस्त दर्शन झालंय. आता इथून निघणार आहे आणि घरी जाणार आहे. बघूयात. खूप छान दर्शन झालं खरंच, खूप खूप म्हणजे खूप बरं वाटलं मला. युवीला घेऊन यायची खूप इच्छा होती आणि पूर्ण झाली आज, खूप बरं वाटलं.
आईने युवीचं खायचं पण बनवलंय, नाचणे सत्व इथून.
हो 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 छान आहे ना आतमध्ये केलेलं.
मस्त आता चहा प्यायला थांबलोय. आता आमचा आलोय आम्ही अं, इकडून अक्कलकोटवरून आता पुण्याला चाललोय आणि अं, त्याच्या आधी आम्ही थांबलोय एसवरजी हॉटेलला. अं, ह्यांच्या दोन फ्रँचायझी आहेत I guess. आम्ही जे हडपसरच्या तिथलं आहे पुढचं I guess, ते तिथे अं, थांबलो होतो आणि हे वेगळं आहे. हे आता आम्हाला जाताना लागलंय, तर आता इथं पण जेवण ट्राय करूया. लास्ट टाइम तिकडे गेलो होतो ते तर खूप छान होतं. आता मी इथून डायरेक्ट घरी जाणार आहे आणि मग संपली ट्रिप. मस्त झाली trip. One day two day trip होती आपली, शॉर्ट ट्रिप, पण खूप मस्त झाली. दर्शन दोघंही छान झाले, सगळे प्रोग्राम छान झाले, एकदम मस्त. आणि आता इकडे युवीला जिथं पण गार्डन मिळालं की आम्ही पहिले युवीला आता लगेच गार्डनला घेऊन जातो खेळायला. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. Bye
Bye. Bye.
bye from Yuvi.